नमस्कार मित्रांनो, आजच्या बोल ए आयमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत ए आय म्हणजे काय. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी कृपया चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आता ए आय म्हणजे काय याबद्दल माहिती सुरू होईल.
बोल गे आई बोल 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 ग आई बोल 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 आई बोल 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 बोल. माहितीचा खजाना खोल, बोल तुझे अनमोल, बोल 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 ये आई ए I A I I A I R बोल ना गाम बोल.
ए आय म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स, कृत्रिम बुद्धिमत्ता. ही संगणकीय प्रणाली आहे जी मानवी बुद्धिमत्तेची नक्कल करते. म्हणजेच संगणक किंवा मशीनला अशा प्रकारे तयार केले जाते की ते विचार करू शकेल, शिकू शकेल, निर्णय घेऊ शकेल आणि समस्यांचे निराकरण करू शकेल. ए आयचे प्रमुख प्रकार: नॅरो ए आय, संकुचित ए आय, विशिष्ट कार्यांसाठी बनवलेले ए आय. उदा Google Translate, face recognition, Chat G P T. General A I, सामान्य ए आय, माणसासारखं सर्व गोष्टीत विचार करू शकणारं बुद्धिमत्ता. हे अजून पूर्ण विकसित झालेलं नाही. सुपर ए आय, अतिबुद्धिमान ए आय, माणसाच्या क्षमतेहून जास्त बुद्धिमान ए आय. भविष्यातील संकल्पना. ए आय कसे कार्य करते? ए आय विविध तंत्रज्ञान वापरून तयार होते. मशीन लर्निंग, मशीन लर्निंग, डेटावरून शिकणे आणि त्यावरून निर्णय घेणे. डीप लर्निंग, मेंदूच्या कार्यपद्धतीसारखी प्रणाली ज्यात न्यूरल नेटवर्क वापरले जातात. Natural language processing, N L P, माणसाच्या भाषेचा अर्थ समजून घेणे, जसे मी मराठीतून संवाद साधत आहे. कम्प्युटर व्हिजन, प्रतिमा आणि व्हिडिओ समजून घेणे, उदा चेहरा ओळखणे. ए आयचे उपयोग क्षेत्र: शिक्षण, ऑनलाईन शिक्षक, भाषांतर साधने. आरोग्य, रोग ओळख, उपचार योजना. Banking, fraud detection, robo advisor. वाहतूक, सेल्फ ड्रायव्हिंग गाड्या. कृषी, पीक रोग ओळख, स्मार्ट सिंचन. मनोरंजन, नेटफ्लिक्सचे suggestion system, Chat G P T. उद्योग, ऑटोमेशन, गुणवत्ता तपासणी. ए आयचे फायदे: कार्यक्षमता वाढवते, वेळ वाचवते, खर्च कमी करते, मोठ्या प्रमाणात डेटा हाताळू शकते. ए आयचे तोटे आणि धोके: नोकऱ्यांवर परिणाम, गोपनीयता व डेटा सुरक्षेचा प्रश्न, चुकीचे निर्णय घेतल्यास नुकसान, मानवी नियंत्रणाची गरज.